जातिवाद का विष लगा है हिंदुत्व की लाठी पर, वरना मुट्ठी भर नहीं नाचते 100 करोड़ की छाती पर, वरना मुट्ठी भर नहीं नाचते 100 करोड़ की छाती पर. नमस्कार. पर्यवेक्षकांनी आम्हाला विषय दिला होता की जातीयवादाचा तरुणाईवर होणारा परिणाम. मित्रांनो, मुस्लिम मराठ्यांशी लढतो, मराठा OBC यांच्याशी लढतो, तर हे कुठेतरी थांबायला पाहिजे. अरे किती दिवस लढणार, हे कुठेतरी थांबायला पाहिजे. अरे तो माझा विठ्ठल कमरेवरचा हात काढून डोक्यावर थाप मारून सांगतोय, आता तरी जागे व्हा, आत्ता तरी जागे व्हा, आत्ता तरी जागे व्हा. मित्रांनो, संत गोरा कुंभार, संत सावता माळी, मी तर यांची जात नाही बघितली आणि त्या शबरीची उष्टी बोरंसुद्धा मी अगदी आवडीने खाल्ली होती, तेव्हाही मी त्यांची जात बघितली नाही. परंतु आज तरी ते जाती जातीवरून दररोज दंगली होत आहेत, दररोज भांडणं होत आहेत, हे कुठेतरी थांबायला पाहिजे. मित्रांनो, काही युवक दुसऱ्या तरुणांना सांगतात की छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान हा मुस्लिम होता म्हणून त्याला ठार मारलं होतं, परंतु तसं नसून अफजल खान हा स्वराज्यावर चालून आला होता म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याला ठार मारलं होतं. त्याचबरोबर कृष्णाजी कुलकर्णी यालाही छत्रपती शिवाजी महाराजांनी ठार मारलं होतं, कारण तो सुद्धा अफजल खानाबरोबर स्वराज्यावर चालून आला होता. तुम्ही झाकी दाखवतात छत्रपती शिवाजी महाराज, अफजल खान, त्यांचं कापलेलं मुंडकं, त्यांचा कोथाळा, त्याबरोबर तुम्ही हेही झाकी दाखवतात की छत्रपती शिवाजी महाराज, त्याचबरोबर कृष्णाजी कुलकर्णी त्यांची कापलेली त्यांची शेंडी, त्यांची कापलेली शेंडी, त्यांचा कापलेलं मुंडकं हेही झाकी दाखवतात. यावरून हे सिद्ध होतं मित्रांनो की छत्रपती शिवाजी महाराज हे जातीवाद मानणारे नव्हते. मानव धर्म हाच एकमेव धर्म आहे हे जे थोर विदारक ज्या संतांनी जाणलं ते संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत गोरा कुंभार, संत सावता माळी व देवादिका धर्म ज्यांनी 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 हे सत्यविदारक जाणलं त्यांनी हे सिद्ध करून दाखवलं आहे की अनेक जाती असल्या तरी मानव धर्म हा आपण एकमेव धर्म आहे आणि हाच आपण जात आपली धर्म आहे. मित्रांनो, पृथ्वीतलावरती असा एकही जात नाही, असा एकही धर्म नाही ज्यांचं रक्त वेगवेगळं आहे. जसं की हिंदूंचं रक्त भगवं आहे, मुस्लिमांचं रक्त हिरवं आहे, ख्रिश्चनचं रक्त पांढरं आहे किंवा इतर जातींचं रक्त भगवं, निळं, हिरवं, काळं. अरे मित्रांनो, पृथ्वीतलावरती असा एकही मानव नाही ज्याचं रक्त जातीवरून ठरतं. प्रत्येक मानवाचं रक्त हे लालच आहे. पृथ्वीतलावरती असा एकही मानव नाही ज्यांचं रक्त वेगळं आहे. आणि यावरून असं ठरतं मित्रांनो की प्रत्येक मानव हा माणुसकीवरूनच ओळखला जातो. प्रत्येक मानव हा माणुसकीवरूनच ओळखला जातो. जातीयवादामुळे, धर्मवादामुळे जे दंगली होतात त्यामुळे तो किताब गजे म्हणतोय कसा, तो किताब गजे म्हणतोय कसा, अरे जातीवाद बच रहा है, जातीवाद बच रहा है, आदमी नहीं बचेगा शायद, आदमी नहीं बचेगा शायद. मित्रांनो, निवडणुकीचा निकाल जाहीर झाला, आमचा नेता निवडून आला, मोठा जल्लोष झाला. मात्र काय दुर्दैव झालं की तो आमचा नेता, थकलेला नेता झोपी गेला. तो आजही झोपेतच आहे. तो झोपेतच महासत्ता बनण्याचं स्वप्न बघत आहेत. तो झोपेतच भारताचा विकास करण्याचं स्वप्न पाहत आहेत. अरे कोणास ठाऊक, काय माहीत कधी होणार आपला भारत तर स्वामी विवेकानंदांच्या स्वप्नातला जातीवित्त भारत, धर्मवित्त भारत. काय माहीत, कुणास ठाऊक की हा जातीवादाचा बकासूर आमच्या आजच्या तरुणाईला कुठे नेऊन ठेवला आहे. काय माहीत, कोणाला ठाऊक की आजचा हा तरुण काय करतोय. मित्रांनो, जे आजच्या काळी जे 16व्या वर्षात धोक्याचं मानलं जातं ना, त्याच काळी संत ज्ञानेश्वरांनी ग्रंथराज ज्ञानेश्वरीची निर्मिती केली होती. त्याच काळी संत ज्ञानेश्वरांनी ग्रंथराज ज्ञानेश्वरीची निर्मिती केली होती. मित्रांनो, त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणतोय कसा की लवकर उठे पळत सुटे, तलवार तुटे पण पीछे नाही हटे. आणि आजचा तरुण म्हणतो कसा, उशिरा उठे दारू गोटे, दारू का ग्लास तुटे पण दारू नाही सुटे. अशी अवस्था झाली आहे आजच्या या तरुणाईची, अशी अवस्था झाली आहे आजच्या तरुणाईची. आणि शेवटी मला एवढंच सांगावं असं वाटतं की ना आणि की शेवटी मला एवढंच सांगावं असं वाटतं की राजकारणाचं असं झालं आहे की एखादा नेता निवडणुकीसाठी उभा राहिला आणि लोक काय म्हणतात की हा आमचा जातीचा आहे, हा आमच्या धर्माचा आहे, म्हणून आम्ही यालाच मत देणार, दुसऱ्या व्यक्तीला मत देणार नाही. आणि यामुळे कर्तृत्ववान व कार्यकर्ता, चांगला कार्यकर्ता हा आपला मागे राहून जातो आणि जो जो व्यक्ती चांगला नाही तो व्यक्ती निवडून येतो. लोक म्हणतात की हा आमच्या जातीचा आहे म्हणून आम्ही त्याला मत देणार, इतर व्यक्तींना मत देणार नाही. आणि त्यामुळे आपलं हे राजकारण, आपलं हे लोकशाही मागे राहून चाललेली आहे.